नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपलं सरसे स्वागत आहे सुदर्शन एजन्सी वडवणीमध्ये. तर हे पाहू शकता, नऊ एच पीचं पॉवर विडर आहे हा. याचा फ्यूल टँक दिलेला आहे साडेचार लिटरचा. हे एअर क्लीनर आहे, हे सायलेन्सर आहे. इथं बॅटरीची जागा आहे बॅटरी बसवण्याची. हा हाय लो गिअर दिलेला आहे याला. परत हा रोटरचा याचा रिव्हर्स फॉरवर्ड गिअर आहे, उलटा सवासं फिरण्यासाठी. हा पी टी ओला बंद चालू करायला गिअर दिलेला आहे. त्याची गिअर सिस्टीम वर दिलेली आहे, पाहू शकता. हा सिंगल ब्रेक आहे याचा. परत ह्याचा रिव्हर्स गिअर इथं खाली हातात येतो, हे पाहू शकता. परत हा ॲटो क्लच आहे, हा टर्निंग ब्रेक पलीकडला. हे स्विच आहे याचं आणि हा टूल बॉक्स आहे. परत ह्याचं जे बॅक रोटर आहे, हे बॅक रोटर रिव्हर्स पण फिरतं आणि फॉरवर्ड पण फिरतं दोन्ही दिशेनं. सध्या आपण याला चाळणीचं रोटर बसवलेलं आहे. हे बघा, ह्याची टायर साईज जी आहे ती पाच दहा टाकलेली आहे. पाहू शकता, एकदम मायजिओ वैमाचं एकदम ब्रँड आणि मजबूत इंजन आहे. पाहू शकता लुक वगैरे. हा हब पण एकदम मजबूत दिलेला आहे. बऱ्याच पॉवर विडरला दिलेला नाही आहे. डायरेक्ट हा जॉईंट इथं बसवलेला असतो. सेल्फ स्टार्टमध्ये सिंगल ब्रेक. तुम्ही याला ट्रॉली वगैरे जोडू शकता. परत त्याला हायड्रोलिक वखर वगैरे सर्व अवजारे आपल्या इथे उपलब्ध आहेत, ते पण याला जोडू शकता. जर सेल्फ नाही चालू झालं तर इथं रिकॉईल पण दिलेली आहे याला. हा एअर क्लीनर कधी कधी साफ करत जावा जास्त मशीन चालल्यावर. ह्याच्यामध्ये थोडं पन्नास साठ एम एल ऑइल राहतं बुडाला. जर एकदम घट्ट झालेलं असलं ते काढून टाकायचं आणि डिझेलने धुवून परत त्यात ऑइल टाकायचं. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आणि नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.